ध्वनि मंगलम, मन की वीणा से गूंजी ध्वनि मंगलम। स्वागतम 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 स्वागतम। कैसा पावन सुहावन समय आज है, कैसा पावन सुहावन समय आज है। आप आए अतिथियों में सरताज है। देव की भांति पूजन करे आज हम, देव की भांति पूजन करे आज हम। स्वागतम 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 स्वागतम। मन की बगिया से हमने है कलियां चुनी, मन की बगिया से हमने है कलियां चुनी। श्रद्धा के फूलों से हमने माला बुनी। करते हैं मिलके अर्पित सुमन आज हम, करते हैं मिलके अर्पित सुमन आज हम। स्वागतम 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 स्वागतम। मन की वीणा से गूंजी ध्वनि मंगलम, मन की वीणा से गूंजी ध्वनि मंगलम। स्वागतम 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 स्वागतम।
आपले स्वप्न झाले साकार. न्यारे आपले कार्यक्षेत्र, एक आपला विचार. जगाच्या या स्पर्धेत तुझे बहुमोल कार्यविस्तार. कार्यक्षेत्र वाढले, जीवन केले सुकर. हित जगाचे हित साधण्यास तू किमयागार. यंत्र मानवा तू केला नवा चमत्कार. शेत शेतकरी कामगार यांना ठरले वरदान. सर्व जगाला शिक्षण देतो तू एक महान. जगाच्या या शिक्षणात तुझा आविष्कार. यंत्र मानवा तू केला नवा चमत्कार. तुझ्या शिक्षणाने इथे झाले सर्व साध्य. तुझे जगात आहे उज्ज्वल भविष्य. संगणकीय शिक्षणाचा डंका जगभर. खरेपण विश्वासू तू एक खरा इमानदार. यंत्र मानवा तू केला नवा चमत्कार. संगणकीय युगात आपले स्वप्न झाले साकार. शेती असो, हिशोब असो, तुझा चमत्कार. जगाच्या या पाठीवर तूच शिल्पकार. यंत्र मानवा तू केला नवा चमत्कार. संगणक तू आहेस बुद्धीचे भंडार. आमच्या सर्वांचा तू आहे रे आधार. यंत्र मानवा तू केला नवा चमत्कार. संगणकीय युगात आपले स्वप्न झाले साकार. यंत्र मानवा तू केला नवा चमत्कार. धन्यवाद.
पल्लवी.